सोलापुरातील फौजदार चावडीचे कर्तव्यनिष्ठ व गोप्रेमी पोलीस श्री बडुरे साहेब यांना गुप्त माहिती मिळाली की MH 12 BK 4444 या स्कॉर्पिओमधून गायी घेऊन येत आहेत. त्यानुसार त्यांनी लगेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले व त्यांनी ती गाडी दिसली. त्याचा पाठलाग करून ती गाडी दत्त चौकात पकडली. लगेच सोलापूरचे गोरक्षक सुधीर भाऊ बहिरवाडे यांना माहिती दिली. त्यांनी आपल्या गोरक्षकांना बोलून तेजामृत गोशाळेमध्ये त्या गायी सांभाळण्यासाठी उतरून घेतल्या. त्या गायींना कसाई यांनी भुलीचे इंजेक्शन देऊन अमानुषपणे चारी पाय मुडके बांधून स्कॉर्पिओमध्ये कोंबले होते. स्कॉर्पिओमधील मागील दरवाजासुद्धा पॅक केला होता. काही केल्याने दरवाजा निघत नव्हता, परंतु अनेकांनी परिश्रम घेऊन गायींना सुखरूप गोशाळेमध्ये उतरवले व गायीचे पुढील उपचार गोशाळेमध्ये होत आहेत. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे श्री बडुरे, अखिल भारतीय कृषी गोसेवा महासंघ सुधीर भाऊ बहिरवाडे, गोरक्षक रोहित यादव, प्रसाद झेंडगे व तेजामृत गोशाळेचे संस्थापक देवीदास मिटकरी यांचे सहकार्य लाभले.
आज आम्हाला गुप्त माहिती मिळाली होती, एक स्कॉर्पिओ MH Maharashtra MH 12 BL 4444 ही गाडी गाई घेऊन कत्तलीसाठी येणार आहे. या अनुषंगाने पोलिसांना सांगून पोलिसांसह सापळा रचला व ST stand ते दत्त चौक या दरम्यान स्कॉर्पिओ जात असताना आढळून आली व पोलिसांनी मदतीने गाडी पकडली. पकडून घेऊन आम्ही हिप्परगा गोशाळेत गाडी आणलेली आहे आणि त्याला अशा प्रकारे त्या गाईचे हाल केलेले आहेत की 4 गाया या स्कॉर्पिओमध्ये बांधलेत. म्हणजे कशात प्रकारे ते क्रूर लोक आहेत की आज ही आज हिंदू धर्माची गोमाता आहे, सर्व धर्म समभाव म्हणलं जातं. म्हणजे दररोज सर्व धर्म समभाव म्हणजे का आम्हीच पाळायचं का? त्यांनी पाळला नाही चालत का? हा, त्यांना धर्म समभाव म्हणतात आणि आपल्या गाया कापतात. यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की सर्व नागरिकांनी गोरक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. गाई वाचली तर हे शेत वाचल, शेत वाचलं तर हे देश वाचल. सगळं गोमातेवरच हे पूर्ण देश हिंदुस्थान उभारलेला आहे. यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, सर्वांनी गोरक्षणाकडे लक्ष द्यावे. जय श्रीराम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.